आवाज येत नाही. अजून एकदा, आदिवासी एकजुटीचा. आता तुम्ही म्हणाल मी घोषणा का देतो? मी गंगापूरचाच रहिवासी आहे. माझी ग्रामपंचायत सुद्धा पेसामध्येच येते. आम्ही आदिवासी पट्ट्यातच मोडतो, म्हणजे मी पण तुमच्याच पश्चिम पट्ट्यातला आहे. या पश्चिम पट्ट्यातला, ज्या पश्चिम पट्ट्यातल्या मुलाला लहानपणी आई दोन घास कमी खाते आणि त्याला खायला देते, जेव्हा तो मोठा मुलगा मोठा होतो, शिकतो, काहीतरी करतो, त्याला जाणीव असते की त्या आईला आणि त्या आपल्या भागाला परत काहीतरी देणं लागलं पाहिजे आणि ते आपण देणं दिलं पाहिजे, याची जाणीव आम्हाला आहे. म्हणून आम्ही आज या तुमच्या समर्थनार्थ, तुम्ही समर्थनार्थ मी पूर्ण तुमच्या भावना ऐकून सांगतोय, तुमच्या अडचणीच्या. ताईंनी आता सगळं सांगितलं, म्हणजे निकम साहेबांनी सांगितलं तर दीडशे आणि पंच्याहत्तर सव्वा दोनशे वर्ष काय मिळालं नाही. ताईंनी सांगितलं स्वातंत्र्य काय मिळत नाही, पण आपल्याला फक्त मिळतं काय तर आश्वासनांचं गाजर. ते फक्त कसं पुंगी वाजली तर वाजली, नाहीतर मोडून खाल्ली. तुम्हाला आश्वासनाशिवाय तुम्हाला काय आम्हाला काय, आश्वासनाशिवाय आपल्या या तालुक्याला आजपर्यंत काहीच मिळालं नाही. काल मी आपल्या आवपे, तिरपाड या सगळ्या ठिकाणी फिरलो. शंभर दीडशे वास्तू वस्तीचे घर आहेत, त्यांना आज छत नाही, त्यांच्या छतावर कागद टाकली. आपण इतक्या वर्ष पंच्याहत्तर वर्ष आलो, हजारो शेकडो कोटी आले, पस्तीस वर्ष काय झाले कोणी विचारत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमचा हक्क मिळत नाही. आपल्यावरती पस्तीस किलोमीटर साधी तुम्हाला अँब्युलन्सची सोय नाही. अँब्युलन्सची सोय नाही सर्व बघितल्यानंतर वाटतं आपण काय करायला पाहिजे. त्यानंतर तुमचे जे आमचे मित्र आहेत पारधी साहेब, त्यांना आम्ही सांगितलं आम्ही काहीतरी करू इच्छितो आणि तुमच्या तिरपाडला आमच्या साहेबांच्या शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त बारा डिसेंबरला आम्ही एक नवी कोरी अँब्युलन्स देण्याचं जाहीर पण केलं. कंपनीला पैसेही काल पाठवले, अँब्युलन्स तुमच्याकडे लवकर येतील, फक्त लोक लोकार्पण आम्ही बारा डिसेंबरला करू. अगोदर केलं ही तुम्हाला दिलेली कोणी पण त्याला बदल की मतांसाठी काहीतरी ट्रेड केला यांनी, म्हणून मी आता देत नाही. बारा डिसेंबरला प्रवीण भाऊच्या उपस्थित आम्ही त्यांच्या हातात नक्की सुपूर्द करू. आता तुम्ही म्हणाल की हा माणूस नवीन दिसतोय, याचं नाव काय, याचं गाव काय. मी रमेश शिवाजी येवले. मी तुमचा चेहरा नवीन आहे, पण तुमचा भाऊ खूप जुना आहे. तुमचा भाऊ असा जुना आहे, गेल्या वर्षी दोन हजार तेवीस ला महिला दिनाला महिला दिनाला आपल्या आदिवासी महिलांचा खूप प्रॉब्लेम आहे, ते प्रॉब्लेम समजून घेऊन डी के वळसे पाटील यांचं एक गार्गी गार्गी एनजीओ आहे, त्याच्या माध्यमातून छत्तीस हजार प्रेग्नन्सी किट हे मंचरच्या सिव्हिल दवाखान्याला मी दिले होते. आपल्या आदिवासी पट्ट्यातल्या प्रत्येक घराघरात ज्या घरी गरज आहे तिथे वाटण्यासाठी तुमच्यापर्यंत पोहोचले असतीलच. त्यानंतर मागच्या वर्षी गाडेकरवाडीत आमचे सरपंच इथं बसले होते, गेले वाटतं आहे सरपंच, गाडेकरवाडीत आमच्या ठाकर समाजाचे काळे कुटुंबातले दोन दोन बहीण भाऊ तळ्यामध्ये बुडून वारले, कुणी फिरकलं नाही. तुमच्या ह्याच भावाने त्यांना तात्काळ दुसऱ्या दिवशी जाऊन पन्नास हजार रुपयाची रोख आर्थिक मदत केली. आम्ही गावगाव करत नाही, आम्ही शासनाकडे मागत नाही. तुमच्या माझ्या आईने मला जे काही दिलंय हे मला परत द्यायचे. याच वर्षी फेब्रुवारीमध्ये कारखान्या तळ्यामध्ये आपल्या आदिवासी महिलांची चार मुलं चार मुलं एकाच दिवशी पोहताना बुडून वारली. कुठलाही कुठल्याही पत्रकाराने त्याच्यावर नंतर काहीच काहीच केलं नाही. मला जसं कळलं, मी नाशिकला चाललो होतो, दहा मिनिटात त्यांच्याकडे गेलो आणि प्रत्येक महिलेला त्यांच्या त्या कुटुंबाला एक लाख रुपयाची तेव्हा मदत केली. म्हणजे मी आज आलेलो नाही, मी इथेच आहे, इथेच होतो, फक्त मला सांगता येत नाही, कारण की मला मी मानतो पहिलं करायचं व लोकांना कळवायचं, मग त्यांना कळलं. आश्वासनं द्यायला पैसे लागत नाहीत, आपल्या पदरचं द्यायला धाडस लागतं, पैसे लागते आणि आई आपल्या आई वडिलांची शिकवण लागते. हे सर्व शिक्षण सर शिकवण आमच्याकडे आहे. आणि मी तसं तुमच्या आपल्या महिलांबरोबर काल भेटलो होतो, त्यांना सांगितलं तुमचे काय सगळ्यात मोठा तुमचा प्रश्न आहे हिरडा आणि बाजार. त्याचं कारण काय माहिती का प्रवीण भाऊ, तुमच्याकडे हिरड्याचा प्रक्रिया उद्योगच नाही म्हणून तुम्हाला बाजार मिळत नाही. आणि मी त्यांना काल वचन दिलंय, मला तिकीट मिळेल नाही मिळेल, आमदार होईल नाही होईल शंका नाही, पण तुमच्या या प्रयत्नासाठी सरकारकडून जरी नाही झालं तर प्रायव्हेट तत्वावरती तुमच्या सहकाराने तुमच्या भगिनींच्या मार्फत तुम्ही एक तुमची पूर्ण एकवीस महिलांची एकावन्न महिलांची यादी करा, कंपनी स्थापन करा, त्याला लागणारं भांडवल मी तुम्हाला देईन, मी तुम्हाला देईन. फक्त मी एवढा मोठा नाही की ते असंच देईन, मला व्याज देऊ नका, तुम्ही पैसे कमवा, पाच वर्षात मला द्या, तुम्ही सदन व्हा, तुमच्या हाताला काम तुमच्या घराजवळ भेटलं पाहिजे. ते शोधायला तुम्हाला घोडेगाव यायची गरज नाही, तुम्हाला सुविधा केंद्रात घोडेगाव यायची गरज नाही. जर मला शक्य झालं आणि जर मला संधी मिळाली तर प्रत्येक पंधरा किलोमीटरच्या परिसरात सुविधा केंद्र आपल्या दारी, ते पण सात दिवसात एकदा तुमच्या घरी येईल आणि तुमचं काम करेल. लोक म्हणतील होईल का? दिल्ली सरकारमध्ये झालं, लोकांच्या घरी लोक जातात, आधार कार्ड काढतात, तुमच्याकडे का होणार नाही? सगळं होतं, करायची जिद्द पाहिजे, द्यायची दानत पाहिजे. दानत खूप आहे आणि जिद्द अजून तुम्ही बघितली नाही. संधी द्या, तुमच्या अगोदर तुमचा भाऊ रस्त्यावर प्रत्यक्ष राहणार नाही. तुमच्या प्रत्येक अडचणीला, तुमच्या प्रत्येक संकटाला पहिलं व्हा मी सामोरं जाईल. फक्त तुमच्या प्रवीण भाऊंची आणि तुमच्या सगळ्यांची एक बहीण म्हणून, एक भाऊ म्हणून साथ पाहिजे. तुम्ही फक्त हात मागा, हा हात कायम तयार आहे. जेवढी माझी ताकद आहे देत राहणार. आणि या परमेश्वराने हे आपले जे काय आहेत, ज्यांच्या आपण याच्यामध्ये सजवलं हुतात्मा नाग्या कातकरी व बंडखोरी राया ठाकूर संयुक्त जयंतीने आपण जमले आहोत, यांनी आपल्यासाठी जीवदान दिलंय म्हणून आपण इथं आज बसलो आहोत आणि हा सर्व संघर्ष लढा चालू आहे. मला तुम्हाला एकच विनंती करायची आहे, संघटित व्हा, संघर्ष करा, चांगल्याच्या लोकांच्या मागं थांबा आणि तुमचा अधिकार मिळवून घ्या. आणि जर एखादा तुम्हाला आश्वासन देईल, तुमचे आश्वासन पूर्ण करणार नाही असा माणूस तुमच्या तिथे फिरता दिसला, त्याच्या गाड्यांवर गोटे घाला, त्यांना पुन्हा फिरून देऊ नका. आश्वासन दिलं तर ते पूर्ण करून घ्या, नाहीतर अशा लोकांना तुमच्या एरियात तुमच्या एरियात परत फिरून देऊ नका. बस एवढंच बोलतो. आणि माझ्याकडून अजून काही संपर्क काही होत असेल तर जरूर प्रवीण भाईंनी मला अर्ध्या रात्रीला फोन करावा. मी तुमचाच आहे, तुमच्याच एरियातला आहे, तुमच्या हक्काचा आहे, कधीही तयार आहे. धन्यवाद.